बोलायला काय माझं आता आजच्या दिवस काय असेल, उद्यापासून दुकान बंद आणि कुणाचं राहिलं तर मी याच्यासोबत राहणार आणि काय करायचं ते करणार. राहणार.
तुमचे आभार, धन्यवाद.
आहे काय बरोबर?
तर कीर्तनाचा कार्यक्रम शामराव रुपराज डोंगरे यांच्यातर्फे आयोजित आहे.
कीर्तनाचा कार्यक्रम महत्वाचा आहे, कारण बुद्धांना बुद्धानं ज्यावेळेस दोन वर्ष बिगर अन्नापाण्याचा तप केला, त्याच्यानंतर गिरीचा एक कण खाल्ला होता.
चालू.
अशा काही विषय कळाले की बाबासाहेब आंबेडकर यांच्या परिसरामध्ये, त्यांच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये दारू विक्रेती वाढलेली आहे, ती दारू विक्रेती थांबली पाहिजे. यासाठी मी या गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आमच्या आई ज्या स्वतःहून त्यांना समाज माध्यमातून स्वतःहून एक गोष्ट आम्हाला सांगितली, त्यांना बाबासाहेब कदाचित आज कळाले, त्यांनी शब्द दिलाय की बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये आम्ही दारू विकणार नाही. हा शब्द माझ्यासमोर या गावकऱ्यांच्या वतीनं गावकऱ्यांसमोर या ठिकाणी दिला, त्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. माझे अन्य काही मित्र बंधू आहेत, त्यांना देखील विनंती आहे की आपण देखील या ठिकाणी दारूचे दुकानं बंद करावे. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसरापासून बाजूला जाऊन कुठंतरी विक्री करावी अशी विनंती या ठिकाणी विक्रेत्यांना केली. आणि गावामध्ये स्मशानभूमीचा प्रश्न असेल, गावातल्या रोडचा विषय असेल, दलित वस्तीमधला निधी दलित वस्तीमध्ये खर्च होत नाही, या अशा अनेक विषयावर या ठिकाणी चर्चा झाली. गावकऱ्यांना या ठिकाणी वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीने शब्द दिला की या गावाला आदर्श गाव केल्याशिवाय वंचित बहुजन युवक आघाडी अस्वस्थ राहणार नाही. त्यामुळं पुन्हा चॅनलच्या माध्यमातून समग्र गावकऱ्यांना विनंती आहे की अन्यायाच्या विरोधात आपण बंड केला त्याबद्दल आपले आभार. आपल्या गावाला नक्कीच न्याय मिळवून देण्यासाठी वंचित बहुजन युवक आघाडी खंबीरपणे उभे आहे, हा शब्द या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना देतो. जय भीम.